ही बीडची दहशत जर आमच्या तालुक्यामध्ये वापरायला लागला तर मात्र कुणी सगळं जग पोलीस स्टेशन असू द्या प्रशासन असू द्या सगळं जग राज्य तुझ्या बाजूला असू दे हा उत्तमराव जानकर मात्र अन्याय खपवून घेणार नाही आणि या तालुक्यातल्या एकाही माणसाला वाऱ्यावर सोडणार नाही तो माझा तुम्ही केले असतील अन्याय अनेक भागामध्ये पण या तालुक्यामध्ये होऊ देणार कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या दादा खुडेला न्यायच मिळणार नगर मांडवे परिसरात दलित युवकावर माझ्या आमदाराच्या पी ए करून हल्ला झाला तुम्ही काल दिवसभरात सांगलं काय नेमका प्रकार घडला नाही परवा संध्याकाळी दादा तुकाराम खुडे राहणार मांडवे या युवकाच्या कानाला रिव्हॉल्वर लावून त्या ठिकाणी राम सातपुतेचा पी ए आणि तो काही मंडल अध्यक्ष त्या पुण भागाचा त्यांना ही दहशत आणि ही दादागिरी दादा त्या ठिकाणी केली एक शेतमजूर किंवा कष्टकरी अशा या माणसावरती दादागिरी करून त्या कंपनीला दहशत निर्माण करायची आणि या माध्यमामधून या रस्त्याच्या कंपनीकडून खडणी वसूल करायची पैसे देत नाही म्हणल्यानंतर वेगवेगळी देवळं बांधून द्या अमुक करा पैसे द्या ह्या अनेक मार्ग मा याच्यामध्ये ह्या जे मात्री कंपनी असेल किंवा वेगवेगळ्या वेग वेग कंपनी असतील यांचे हे उद्योग सुरू आहेत ज्या वेळेला मला समजलं की या तालुक्यामधल्या दलित दुबळ्या माणसावरती अत्याचार आणि अन्याय केला जातो आहे आणि त्याची दखल पोलीस स्टेशन घेत नाही त्यावेळेला मी माळशिरास थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथला पी आय दिंडोरे हे मी आले म्हणून तिथून निघून गेले होते ज्या वेळेला मी तिथल्या सगळ्या स्टाफला सांगितलं की तुम्ही हे तीन तास झालं या ठिकाणी बसून आहे त्यांची त गुन्हा दाखल करून का घेत नाही आणि त्या आरोपीला या ठिकाणी का आणलं जात नाही <coughs> हा दबाव राम सतपुते आणि यांचे धंदे तुम्ही पोलिस आहे तुम्हाला माहीत नाहीत का आणि जर तुम्ही त्याचा गुन्हा दाखल दहा आत नाही केला तर मी आता पोलीस स्टेशनच्या सगळ्या खिडक्या दारं तोडून टाकतो यावरती पोरांना बोलवून मी या पोलीस स्टेशन उद्ध्वस्त करतो माझ्यावरही गुन्हा दाखल करायचा नाही आणि मग मात्र धावपळ करून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला मला राम सातपुतेला आणि त्याचा तो पी ए हरी पालवे त्या दोघालाही सांगायचा त्याला हा शेवटचा यानंतर जर या तालुक्यामध्ये गोरगरिबावरती नव्हे कुणावरती किंवा या तालुक्यामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही एजन्सी असतील रोडवेज असतील वेगवेगळ्या असतील खडणीच्या माध्यमातून किंवा अनेक मार्गामधून कारण तुम्ही जी ह्या रिव्हॉल्व्हर लावून किंवा अशा पद्धतीनं दहशत निर्माण करताय राम सतपुते याची याचेही पाठीमाग अनेक वेळा या तालुक्यानं त्याची भाषा पाहिलेली आहे त्याचं वागणं पाहिलेलं आहे त्याची गुंडगिरी पाहिलेली आहे पण मी या दादा कुड्याच्या माध्यमातून तुम्हाला किंवा त्याला ही शेवटची यानंतर जर कुणाचं मग हरिपालवे करू द्या नाहीतर अजून एखाद्या कार्यकर्त्यानं करू द्या राम सातपुतेजी कापडे नव्हे चमडं सुद्धा ठेवणार नाही आणि ही दहशत या तालुक्यामध्ये कधीच खपवून घेतली जाणार नाही ही बीडची दहशत जर आमच्या तालुक्यामध्ये आम वापरायला लागला तर मात्र कुणीही सगळं जग पोलीस स्टेशन असू द्या प्रशासन असू द्या सगळं जग राज्य तुझ्या बाजूला असू दे हा उत्तमराव जानकर मात्र अन्याय खपवून घेणार नाही आणि या तालुक्यातल्या एकाही माणसाला वाऱ्यावर सोडणार नाही तो माझा कार्यकर्ता असेल ना तरी नसेल पण तुम्ही केलेलं हे कालचं कृत्य याची शिक्षा होणार आणि पोलिसांनी तुम्हाला अटक नाही केली तुमची धिंड नाही काढली तुम्हाला शिक्षा नाही केली तर मात्र निश्चितपणानं या पोलिसांना सुद्धा माझ तुमच्या माध्यमातून म्हणजे हा इशारा समजा जे सर्वसामान्य गुन्हेगाराला केलं जात त्या सगळ्या जे मार्ग या कायद्या कायद्यामध्ये आहेत ते त्या ठिकाणी वापरले पाहिजेत त्याला आजपर्यंत अजून आज अटक केला नाही काय पोलीस स्टेशनचं जावंय कोण याला वाचवतंय आणि त्याला तात्काळ अटक करा आणि जर अशा पद्धतीचे कृत्य पुन्हा या तालुक्यामध्ये झालं तर मात्र गाठ उत्तमराव जानकरांशी हे तुमच्या माध्यमातून मी त्यांना सांगतो तुम्ही होता म्हणून गुन्हा दाखल झाला परंतु जी कलम लावलेली आलेली आहेत तर ती कलम अशी आहेत की ते अटक होण्याची शक्यता कमी आहे तर ह्या संदर्भात तुम्ही काय कायदेशीर सल्ला घेतलाय का किंवा त्या पोलिसांबरोबर चर्चा झाली नाही मला ते आत्ता समजलं की त्यामध्ये रिव्हॉल्व्हरचा उल्लेख नाही जे कानाचा पडदा फाटलेला आहे ज्या कानामधून त्याच्या रक्त वाहत होतं त्याचे मी फोटो पाहिलेले आहेत त्या ठिकाणचं मला ते हे मिळालेलं आहे सी सी टी व्ही फुटेज मिळालेलं आहे ह्या सगळ्या बाबीचा तपास या पोलिसांनी केला पाहिजे आणि जरी त्यामध्ये ते त्यांनी तो तो उल्लेख केला नसेल तर जी घटना घडलेली आहे त्या अनेक लोकांनी पाहिलेल्या त्या ठिकाणी शंभरापेक्षा अधिकचे लोक होते आणि त्याही लोकांना मध्ये त्याही परिसरामध्ये दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न होता आणि अशा पद्धतीनं जर पोलिसांनी त्या संपूर्ण घटनाक्रमाचा सी सी टी व्ही फुटेज बघून काय घडलं आहे नेमकं त्यामध्ये पुरवणी जबाब घेतला पाहिजे आणि त्या, मदे जबाव गयतला त्या म, ती त्या प्रकारची कलम मग तीनशे सात असो आर्मा ॲक्ट असो ती लावली पाहिजेत आणि अशी मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे ज्याही पद्धतीनं गुन्हा घडलेला आहे ज्याही पद्धतीनं त्या गुन्ह्याचा सिरियसनेस पण आहे तो आला पाहिजे आणि त्या ठिकाणी जर लोक नसते तर त्याचा सुद्धा संतोष देशमुख केला असता यांना के विचारणार कोणच नाही पण उत्तमराव जानकर या तालुक्यामध्ये जिवंत आहे हे मात्र तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि यापुढं ही मस्ती आणि तुमची म नुसती मस्तीच नाही या तालुक्यामध्ये जे चाललेलं तुमचं सगळे काळे धंदे आहे या तालुक्याला बर्बाद करण्याचं आणि वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या प्रकारे या तालुका उद्ध्वस्त करण्याचं तुमचं जे षडयंत्र आहे तुम्ही काय विकासासाठी आला नाही तुम्हाला काय इथल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी नाही इथलं जे मोहत्री पाटील कुटुंब आहे आणि विरोधकांचं हे राजकारण संपवण्यासाठी फक्त तुम्ही आलेला आहे तुम्हाला कुठल्या माणसाची काळजी आहे म्हणून तुम्ही बीड नाही तर नाही आला म्हणून तुम्ही व्यवस्थितपणानं वागायचं आणि जे राजकारण आहे ते सरळ मार्गी करायचं कशाला तुम्हाला लागतात जवळजवळ चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास लोकांना रिव्हॉल्वर गाडीत उतरला की पंचवीस जणांच्या कमरेला रिव्हॉल्वर कुणी दिले लायसन कुणी दिले ह्या हरेपालवेला ला लायसन ह्याला कसना धोका आहे का, का रिव्हॉल्व्हरची तपासणी झाली नाही कोण वाटतं ह्या लायसन मी गेली पन्नास वर्षे राजकारण समाजकारण करतोय मला कधी आवश्यकता पडली नाही रिव्हॉल्वरची माझ्या मनगटा